Devendra Fadnavis साहेब कालही माझे नेते होते, आजही माझे नेते आहेत. कालही संबंध चांगले होते, आजही संबंध चांगले आहेत. मी आमदार म्हणून त्यांना प्रत्येक गोष्टीला भेटतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला मदत करण्याची भूमिका घेतात.
आपल्या जे नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये जे तणावाचं वातावरण चालू आहे, या संदर्भामध्ये तुम्ही Devendra Fadnavis यांच्याशी चर्चा केलेली आहे.
तणावाचं वातावरण काय? मी स्वतःहून तर काय भारतीय जनता पक्ष सोडलेला नाही. त्यांच्या ऍडजस्टमेंटसाठी मला राष्ट्रवादीत पाठवलं, पण मी ज्या पक्षात काम करतो तो पक्ष वाढवणं माझी जबाबदारी आहे. कोणी पण जो ज्या पक्षात काम करतो त्यांचा पक्ष वाढवणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी लहान माणूस आहे, असे अनेक भूमिकायला माणसं ठेवलेत नांदेड जिल्ह्यामध्ये, पण मी प्रताप पाटील चिखलीकरांनी 4 माजी आमदार माजी खासदारांना प्रवेश दिला. अजितदादांना 3 वेळेस आणलं, एका वेळेस रिकाम्या हाताने पाठवलं नाही. मी असा फेर प्रवेश तर दादांच्या उपस्थितीत कधी केला नाही. त्याच्यामुळे मला त्या प्रवेश सोहळ्यावर बोलायचं आहे, भुंकणाऱ्यावरही बोलायचं नाही, परंतु महायुतीचा धर्म म्हणून मी आदरणीय अमित शहा साहेबांचं नांदेड जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो. मला असं वाटलं की अमित शहा साहेब आले काहीतरी एखादी घोषणा होईल, पण काय अडचण आली मला माहिती नाही. एखाद्या विकास कामाची घोषणा झाली असती तर आणखी आनंद झाला असता, पण ते विकास पुरुषच आहेत, घोषणा केली नसेल तरी निश्चितपणाने जिल्ह्याच्या विकासाला उत्तम माप देतील.